शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये करडांचे संगोपन, नर करडाचे खच्चीकरण व फायदे, करडांची शिंगकळ्या जाळणे व त्याचे फायदे याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. सर्वांनी शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. करडांचे संगोपन थोडक्यात पण महत्त्वाचे. 1. करडांची राहण्याची जागा स्वच्छ, कोरडी व हवेशीर असावी. 2. करडांना औषध दुधात घालून पाजू नये. 3. करडांना स्वच्छ, ताजे पाणी मुबलक प्रमाणात मिळाले पाहिजे. 4. गोठ्यात क्षारयुक्त विटाचे चाटण ठेवावे. 5. करडे 16 दिवसाची झाल्यानंतर त्यांना खनिज मिश्रण सुरू करावे. 6. करडांना मोकळी हवा व भरपूर सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे. 7. करडांचे वय 1 महिन्यांचे झाल्यावर जंतप्रतिबंधक औषधे पाजावीत. 8. करडांना 3 महिने झाल्यावर ETV ची लस टोचून घ्यावी. बूस्टर डोस 15 दिवसांनी द्यावा. 9. करडांना शेळीला पाजण्यापूर्वी संडे स्वच्छ करून घ्यावीत. 10. तिसऱ्या आठवड्यापासून कमीत कमी 18% प्रथिनयुक्त पशुखाद्य, कुट्टी केलेला हिरवा चारा सुरू करावा. 11. 3 महिन्यानंतर करडांचे दूध हळूहळू तोडावे. दूध तोडल्यानंतर नर व मादी करडे वेगळी ठेवावीत. 12. साधारणपणे करडांचे वजन जन्माच्या वेळेपेक्षा 2.5 पट झाल्यावर करडू 6 आठवड्याचे झाले की त्याचे दूध तोडण्यास हरकत नाही. नर करडांचे खच्चीकरण कसे करायचे? नर करडांचे वय 2 ते 4 आठवडे असताना जे नर पैदाशीसाठी वापरायचे नाहीत व अशा बोकडाचे खच्चीकरण करावे. खच्चीकरण करण्याच्या 2 पद्धती आहे. 1. चिमटा पद्धत. 2. रबर बँड पद्धत. या दोन्ही पद्धतीत चिमटा पद्धत उत्तम समजली जाते. खच्चीकरणाचे फायदे. खच्चीकरण केलेल्या बोकडाची वाढ चांगली होते. खच्चीकरण केलेल्या नराचे मांस चवदार व रुचकर लागते. या नराच्या कातडीची प्रत सुधारते. कमी दर्जाच्या बोकडाबरोबर पैदास होण्याचे टाळता येते. करडांच्या शिंगकळ्या जाळणे. करडांचे वय 5 ते 7 दिवस असतानाच करडांच्या शिंगकळ्या जाळतात. शिंगकळ्या 2 प्रकारे जाळता येतात. 1. रासायनिक पद्धतीने. या पद्धतीमध्ये प्रथम शिंगकळ्याच्या सभोवताली केसावर व्हॅसलिन लावतात. त्यानंतर पोटॅशियम हायड्रॉक्साईडची कांडी पाण्यामध्ये बुडवून ती शिंगकळीवर घासतात. त्यामुळे त्या ठिकाणची शिंगकळी जळते व करडांना शिंगे येत नाहीत. 2. गरम लोखंडी सळीने शिंगकळ्या जाळणे. गरम लोखंडी सळीच्या सहाय्याने शिंगकळी जाळली जाते व नंतर त्यावर झिंक ऑक्साईडचा मलम लावतात. 3. शिंगकळ्या जाळल्यामुळे होणारे फायदे. नरामध्ये किंवा शेळ्यामध्ये जेव्हा टक्कर लागते अशा वेळेस प्रथम शिंगांना जखम होते व कधी कधी शिंगे मोडतात. बंदिस्त पद्धतीने शेळीपालन करताना गव्हाणीच्या पुढच्या बाजूला जाळी लावलेली असते. खाद्य खाताना या जाळीमध्ये शिंगे अडकण्याची शक्यता असते, परंतु शिंगकळी केल्यास हा धोका टळू शकतो. शिंगवाढीसाठी खर्ची पडणारी प्रथिने शरीर वाढीसाठी उपयोगी पडतात.